म्हणजे फक्त व्हिडिओ पाहू नका. दोन मॅनिक्विन आणलेले आहेत इथं, त्याच्यावर ॲक्च्युअल तुम्ही प्रेशर देऊन बघा. थर्टी एस टू टू पाण्यात उडी मारून हातपाय हलवले की पोहता येतं, this is wrong. C P R हा असा आहे की तुम्ही प्रत्यक्ष कोपरामधून दाबताय का शोल्डरमधून प्रेशर देताय, किती देताय, जोपर्यंत तुम्ही स्वतः करणार नाही तोपर्यंत will not. आपण सी पी आरचे दोन तीन टॉक्स घेतलेत, तुम्हाला मी विनंती अशी करेल की बाबा सी पी आर तुम्ही शिका, तुम्ही शिकून घ्या आणि तुमच्या हाताखालचे जे कर्मचारी आहेत, आता माझ्याकडचे कर्मचारी बरेच they are trained because we are giving even D C shocks. आता आमच्याकडे I C you setup असल्यामुळे ह्या गोष्टी शक्य आहेत, पण एक नॉन मेडिको माणूस सुद्धा सी पी आर नाही. अनेकांना तुम्ही व्हिडिओ बघत असता फेसबुकवर, व्हॉट्सॲपवर, विमानतळावर पडला, रोडवर पडला, शेतात पडला, you give C P R and he becomes okay. तर हे सी पी आर दाखवण्याचा हा उद्देश आहे की सी पी आर तुम्ही शिकला आणि एक माणसाला जरी तुम्ही जीवनदान दिलं तर तुमच्या डिग्रीचं ते साफल्य असणार आहे. हंड्रेड.